नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण बोलणार आहोत अशा एका गोष्टीबद्दल जी प्रत्येकाला हवी असते पण प्रत्येकाकडे कमी पडते, आणि ती म्हणजे वेळ. खरं सांगायचं तर पैसा परत मिळतो पण वेळ कधीच परत मिळत नाही. म्हणूनच वेळेचे योग्य व्यवस्थापन म्हणजे टाइम मॅनेजमेंट हे प्रत्येकासाठी यशस्वी होण्याची काय आहे, गुरुकिल्ली आहे. पण टाइम मॅनेजमेंट म्हणजे मोठे मोठे तंत्र, भारी ॲप्स किंवा चोवीस तास झोप न घेता काम करणे हे नाही, तर काही लहान पण प्रभावी सवयी ज्या अंगीकारल्या तर आठवड्यातले तासन तास वाचू शकतात. तर चला पाहूया या पाच छोट्या पण शक्तिशाली गोष्टी आपलं आज आपल्या चॅनलवरती. तर चॅनलला स्किप न करता टाइम मॅनेजमेंट कसं करायचे या पाच गोष्टी आपण या ठिकाणी काय करणार पाहणार आहोत. पाच मिनिटांची प्लॅनिंग, त्याला आपण रिच्युअल प्लॅनिंग असं म्हणतो. सकाळी उठल्या उठल्या बहुतेक लोक मोबाईल उघडतात, ईमेल्स बघतात, सोशल मीडिया स्क्रोल करतात आणि दिवस सुरू होण्याआधीच मन गोंधळलेलं असतं. पण फक्त पाच मिनिटं बाजूला काढा आणि त्यावेळी तुमचा दिवस प्लॅन करा. तीन महत्त्वाचे काम लिहून ठेवा. आज मी हे काम पूर्ण करणारच. यामुळे तुम्हाला दिवसाची दिशा मिळेल. शास्त्रज्ञ याला इम्प्लिमेंटेशन इंटेन्शन असं म्हणतात. म्हणजे काय, तर जेव्हा आपण कधी, कुठे आणि कसं काम करायचं हे आधी ठरवतो तेव्हा आपली काम पूर्ण होण्याची वेळ आलेली असते. उदाहरणार्थ सकाळी अकरा ते बारा या वेळेत प्रेझेंटेशन तयार करायचं, दुपारी तीन वाजता क्लायंटला कॉल करायचं. यामुळे दिवसाचा गोंधळ कमी होतो आणि एकाग्रता काय होते आपली वाढते. दुसरं आहे not to do list तयार करणे. आपण सगळे टू do list तयार करतो, पण कधी कधी not to do list लिहिली आहे का? ही अशी लिस्ट असते जी सांगते आज मी काय करणार आहे. जसं की सकाळी बारा वाजेपर्यंत सोशल मीडिया नको, अनावश्यक मीटिंग नको, लगेच न तात्काळ मेसेजला रिप्लाय नको. यामुळे आपोआप वेळ वाचतो. हे अर्थशास्त्रात अपॉर्च्युनिटी कॉस्ट म्हणून ओळखलं जातं. म्हणजे आपण प्रत्येक गोष्टीसाठी हो म्हणतो तेव्हा नकळत दुसऱ्या महत्त्वाच्या गोष्टीला आपण नाही म्हणत असतो. म्हणून not to do list आपल्याला वेळ चोरण्यापासून दूर ठेवते. तिसरा आहे टाइम बॉक्सिंग. कधी असं होतं का मी एका छोट्या मेलला उत्तर द्यायला तुम्ही अर्धा तास लावता किंवा एका प्रोजेक्टवर इतका वेळ घालवता की बाकीची कामं थांबून जातात? हे थांबायचं असेल तर वापरा टाइम बॉक्सिंग. म्हणजे प्रत्येक कामासाठी ठराविक वेळ द्या. उदाहरणार्थ ईमेल चेक करण्यासाठी फक्त तीस मिनिटे, रिसर्चसाठी फक्त एक तास. टायमर लावा आणि वेळ संपला की थांबवा. यामुळे प्रेझेंटेशन परफेक्ट होऊन जाईल आणि लक्ष केंद्रित राहतं. एकोणीसशे पंचावन्नमध्ये पार्किन्सन लॉ नावाचा नियम सांगतो की work expand to fill the time available for its completion. म्हणजे आपण जितका वेळ देतो तितकाच काम वाढतं. म्हणूनच वेळेचं चौकट ठरवा आणि त्याच चौकटीमध्ये काय करा, काम पूर्ण करण्याचं काम करा.
चार नंबरला येतं ऑटोमेशन, म्हणजे रिपिटेटिव्ह काम मशीनकडे सोपवून देणे. आपल्या आयुष्यातली बरीच कामं सारखे सारखी असतात, जसं काही बिलं भरणे, ईमेलला रिप्लाय देणे, मीटिंग शेड्युलिंग करणे. जर ही कामे प्रत्येक वेळी मॅन्युअली केली तर खूप वेळ वाया जातो आपला. पण एकदा ऑटोमेशन लावा. बिल्स ऑटोपेवर सेट करा, ईमेल्स टेम्पलेट वापरा, कॅलेंडर शेड्युलिंग शूट करा. मग दर आठवड्याला वाचलेला वेळ तासात मोजता येतो. म्हणजे बिहेवियरल इकॉनॉमिक्स सांगतो की रिपिटेशन रिड्युसेस will power, म्हणजे वारंवार होणारी कामं आपली ऊर्जा काय करतात? खातात. ऑटोमेशन केल्यावर हा भार काय होतो? कमी होतो. पाच नंबरला येतं ट्रान्सिशन रिच्युअल्स, म्हणजे एका कामातून दुसऱ्याकडे जाताना मेंदू रिकामा होतो. याला अटेन्शन रेसिड्यू म्हणतात. उदाहरणार्थ, मीटिंग संपली की दहा ते पंधरा मिनिटं फक्त बघत बसतो, मग पुढचं काम उशिरा सुरू होतं. पण छोटं रिच्युअल ठेवा. डेस्क रिसेट करा, खोल श्वास घ्या, छोटासा स्ट्रेच करा किंवा पाण्याचा ग्लास घ्या. यामुळं जुनं काम बंद झाले आणि नवं काम सुरू झाले हे मेंदूला सिग्नल मिळतो. असं केल्याने वेळ वाया जात नाही आणि एकाग्रता काय होते? पटकन मिळते. तर मित्रांनो, पाहिलं का? मोठ्या प्लॅनर्स किंवा महागडे ॲप्स किंवा झोपेचं बलिदान देऊन वेळ वाया वाच वेळ वाचतो का? फक्त या पाच सवयी लावून घ्या. पाच मिनिटाची planning, not to do list, time boxing, automation आणि ट्रान्झिशन रिच्युअल्स या अंगीकारल्या की दर आठवड्याला पाच ते सहा तास काय होतात आपले वाचतात. हा वेळ तुम्ही स्वतःसाठी, कुटुंबासाठी किंवा नंदी स्नेहा संधीसाठी काय करू शकता? वापरू शकता. लक्षात ठेवा, वेळ म्हणजे जीवन. वेळ घालवणे म्हणजे आयुष्य जास्त अर्थपूर्ण करणे. तुम्हाला कशा वाटल्या हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असेच काहीतरी भन्नाट कल्पना घेऊन खास तुमच्यासाठी. तोपर्यंत नमस्कार.